ओरिजिनल गावठी कोंबडा.
आणि आणायला वा.
ए बाबू, ये ओरिजिनल गावठी कोंबडं बघायला ये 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 कोंबडं क्याव क्याव. ए, हातला चान्स मार.
अरे काढ की बाहेर आता उडत.
उडत आहे. चिमणी नाही, कोंबडा आहे ते.
कोंबडा काय करतो?
आता याला कापायचंय तुला खाण्यासाठी.
मी बघतो याला.
बघतो याला. मला वाटलं कापू देते का नो.
काय करणार?
कोंबडी भरपूर दिवसांनी कोंबडी बघितली.
मला छान आहे.
लई छान आहे. हा, अक्कान आणले तुझ्यासाठी. त्याला कापाव का नाही? हात लावू नये माय शी.
नाही, ती लय छान आहे.
हात लावू नको, चावती.
चावणार नाही.
अरे चावती रे.
चावणार.
बघ कशी आता झडप घेते ठोप क क क क क.
भांड घेऊन यायला.
<laughs> कशी करायली रे पप्पा? हे किती रुपयाला?
280 रुपयाचं.
24 हा काय 265? किती स्वस्त आणि तिकडे किती महाग. ए नाही, एवढं एवढंच आणलं होतं तर 800 रुपयाला. हे बघा, 265 रुपयाचीच कोंबडी आहे. आणि तिकडे किती महाग भेटती. इथेच घेतली.
आणि छोटे आपले गोल गोल आणि पिंजऱ्यात ठेवायची ती.
हा, पिंजऱ्यात राहते ना ती, बरोबर. याच्यात जरासं तांदूळ टाक ना, तिला खाते तोपर्यंत.
ती छोटीशी.
माय, जरासं तांदूळ टाक ना.
घ्यायची का ती रडी?
हो, घेऊ तांदूळ आहे, पण खाऊ दे की जरासं तोपर्यंत.
मला येलो वाला आणि पिंक वाला पाहिजे.
हो मा, येलो आणि पिंक तुला. याला जरासे तांदूळ आण जाय. तांदूळ टाकले तिला थोडस, पण खाईना झाले कोंबडं.
ते शेवाळ्या खायला रात्री दूध टाकून.
काय?
पप्पा, ते खाईना झाले.
राहू दे.
चला, आता याला न्यायचं आहे का पहिला, म्हणून म्हणलं थोडंसं टाकाव तर काय ते खाईना झालंय.
मग तिला जरासं बसायचं.
ती लई थकली, मग तुला जरासं बसायचंय. अरे बापरे, खरं का?
मग जराशी तांदूळ दे बरं इथे. नाही, नेमके टाकले त्याच्यात भाजत.
ते काय आहे? बाजरी.
हा, बाजरी. हे भाजलं, हे सगळा मसाला, डाळव.
खोबरं बिबरं सगळं आहे. आकाला जरासं बेड इकडे घे ना म्हणा.
खोबरं मी
बघा, आम्हाला जेवायला किती करते.
कशाला? कुठं बीड घ्यायचंय?
हे कशाला माय?
कुठं बीड घ्यायचंय?
भाजीला.
हा, कांदा भाजी.
आणि चुली तड तड भाजली असते का?
एका कांदी
काय माहित, किती छान लागते भाजून.
आजी काम पहिली कांदा भाजीला.
दोन चार दाणे याचे दे.
बघा, कोंबडी.
ज्वारीचे दे दोन चार आणि गव्हा याचे दे दोन चार.
डाळू हे मसाला. किती माणसं आहेत जेवायला?
आपले आपलेच 9-10 आणि ते चार पाच 10-15.
15 माणसाचा स्वयंपाकाला एवढा मसाला काढलाय. आम्ही मटण हे करायला बघा, कोंबडीचं अख्खी एका कोंबडीचं एवढं चिकन आहे. हे बघा, भाकरी एवढे एक आणि हे गावठी चिकन, गावठी चिकन हे. आणि भाकरी चालल्या चुलीवर. अगं, तू काय करायली?
भाकरी करायली.
भाकरी नको करू, फक्त चिकन बनव. हा, भाकरी आम्ही दोघी जणी करू.
नाही नाही, काय गरज नाही, नुसती फोडणी घेऊन दिली आई.
याच्यात टाक बरं झोपेली.
आई, ते बघून राहू थांब.
अगं, तू मध्ये पाच माणसं ना आपण एवढी.
हा.
आता ते यातले तर लेकर कटायलेतच.
राहू दे की, इकडली भाजी टेस्ट लागते ही.
पाणी आणा आता इकडं.
भांडच घे, भांड्यात टाकून आण. इतकं नाही गं, जरासं उठावं.
टाक पाणी, टाका का बकळ.
उठायली का पाणी? त्याला मसाला तुझा की नाही?
इतका टाकला नाही.
ग्रेव्ही फक्त टाकून दिली हे ना कसं.
शेगडी नेऊन ठेव.
आणि अर्धीचं टाक मांडायचं, काय काय लागत आहे ते.
निवद फिवद असतात काय?
भाजी, दोन कांदे भाजी, हो, आणि खांड आणि ते पाय आणि एक तांब्या भरून पाणी शेंद.
मग आता लगेच जातो आम्ही.
हो.
होंड्याचा आहे का? काय का?
पाणी आणायला लागेल का?
जेवण करताना तरी
काय काय लावाय चार्जिंगला?
सगळ्यात लावा.
एकच वस्तू ना, एकच वस्तू लागणार.
भाकरीचं टोपलं तरी द्या खरं.
काहीच नाही.
काय बाथरूम मध्ये ठेवते काय?
त्या कुठे भाजीचा?
किती बाऱ्या सांगलं ग, त्या कपाटाच्या खाली त्या कळ्याच्या पशी आहे म्हणून. मग आता धुळून
तरी इतकी उंच पाहिजे, इतका असं.
पाचशे.
काय?
का टेरेसवर नेऊन टाकले कपडे आपले?
इकडे तिथं का लोंबत येतात? जाऊन आणायची कपडे भाजायची. इकडे इकडे टाकूच नका रोजचे कपडे.
डायरेक्ट वरती जाऊन, मला वाटलं वरती जा या खाली टाका त्यामुळे.
व्यायाम कमी झाला तर झाला.
वरी जायला कोणता याम लागतो पायऱ्याने?
वजन कमी झालं तर काय करा, अर्धा किलो.
एक भाकर करूस तर थांबते.
बघा असं चटकन भाकर बघा आता कशी भाजते.
ए, चार्जिंग ला मोबाईल लावा रे आपला, चार्जिंग लाव. ज्वारीच्या भाकरी.
काय कोणी म्हणे काय कलमा आमचा तिकडे गेल्यावर.
हे झालं का ऊस? मग बरं झालं. असेच करा आता तिकडे बाहेर करतात.
एक मिनिट लागला का तुला भाकर करायला? एक भाकर करायला एक मिनिट, 25 भाकरी करायला 25 मिनिटं, म्हणजे अर्धा तासातच आपला स्वयंपाक होतोय. बरोबर एक मिनिट लागला. तुझी आई लय फास्ट आहे रे बाबा, एक मिनिटात.
असे मोठ्या चुली असतात, इकडे तिकडं काय आहाराला लागत लगेच तिकडे होतं.
आपली बॅट कुठे?
चला. शेताला जायला रस्ता कसा आहे? पूर्ण नदी आहे. हा काही कोणती नदी आहे का? कोणती? दुधना, दुधना नदी आहे. आता पाणी नाही ना, तर लय पाणी असतं हिला. ही दुधना नदी आहे, हिला खूप पाणी असते. हे सगळं पाण्याखाली जाते. आता पाणी नाही सध्या. ही दुधना नदी आहे, दुधना. मयो, एवढ्या लांब! अरे बापरे, अरे मी तर गेलेच असते. ही दुधना नदी. ते आका गाढवा ना, तेव्हा गाढवा, म्हशी, हिला लय पाणी असते, पण आता पाणी नाही आहे. ही आहे दुधना नदी. दुधना नदी बघून घ्या. इथं माझी बहीण मरता मरता वाचली. 3 घंटे सापडली नव्हती या नदीमध्ये. हो ना का? का?
ही दुधना नदी आहे, ज्या नदीमध्ये ती माझी बहीण ना 3 घंटे नदीत सापडली नाही, त्यामुळे आज आम्ही नदीत आलो. माझ्या बहिणीचं शेत आहे नदीच्या वरती. किती झाडं झुडपं आहेत. दुधना नदीमध्येच माझ्या बहिणीचं शेत आहे. खाली ये, कुठूनही रस्ते काढती रा. हाय आकार रस्ता, तेवढं काहीच नाही. राहुल सेठ. शेतात राहू लागल्या.
आता चालला असता का पप्पा इकडून आमच्या ते दोन आपल्याला कॅन पाणी.
हाय पप्पा, कुठं ढकळा मातानं चढाली असती गाडी. ते काय इमान आहे का?
रोड आहे.